आधी काँग्रेस आणि नंतर भाजपचं वर्चस्व असलेल्या धुळे लोकसभा मतदारसंघात यंदा कुणाची वर्णी लागणार? महाविकास आघाडी आणि महायुती या दोन्हीकडून दोन डॉक्टर निवडणूक रिंगणात उतरलेत. पण या डॉक्टर उमेदवारांचा खासदारकीच्या खुर्चीपर्यंतचा राजकीय प्रवास किती सोपा, किती अवघड असणार आहे आणि त्यामागं काय कारणं आहेत, हे सगळं या व्हिडिओतून जाणून घेऊयात. नमस्कार, मी स्वाती पाटील, लोकमत.कॉम मध्ये आपलं स्वागत आहे. धुळे लोकसभा मतदारसंघात विद्यमान खासदार हे भाजपचे डॉक्टर सुभाष भामरे आहेत. गेल्या 2 टर्मपासून इथं खासदार असलेले डॉक्टर भामरे आताच्या केंद्रीय मंत्रिमंडळात रक्षा राज्यमंत्री होते. याच डॉक्टर भामरे यांना भाजपनं यंदाही निवडणुकीच्या रिंगणात उतरवलंय. मविआतल्या काँग्रेसकडून डॉक्टर शोभा बच्छाव यांना उमेदवारी देण्यात आली आहे. नगरसेवक ते राज्यमंत्री असा डॉक्टर बच्छाव यांचा राजकीय प्रवास आहे. धुळे लोकसभा मतदारसंघात विधानसभेचे 6 मतदारसंघ येतात. यात 3 धुळे जिल्ह्यात येतात तर 3 मतदारसंघ हे नाशिक जिल्ह्यात येतात. धुळे ग्रामीण, धुळे शहर आणि सिंदखेडा हे मतदारसंघ धुळे जिल्ह्यात येतात, तर मालेगाव मध्य, मालेगाव बाह्य आणि बागलाण हे मतदारसंघ नाशिक जिल्ह्यात येतात. या विधानसभा मतदारसंघांमध्ये काँग्रेस, भाजप, AIMIM आणि शिवसेना या पक्षांची ताकद दिसून येते. धुळे ग्रामीणमध्ये काँग्रेसचे कुणाल पाटील आमदार आहेत. धुळे शहरमध्ये MIMचे शाह फारुख अनवर आमदार आहेत, तर सिंदखेडामधून भाजपचे जयकुमार रावल आमदार आहेत. मालेगाव मध्यमधून MIMचे इस्माईल खलीक आमदार आहेत. मालेगाव बाह्यमधून शिवसेनेच्या शिंदे गटाचे दादा भुसे आमदार आहेत, तर बागलाणमधून भाजपचे दिलीप बोरसे सध्याचे आमदार आहेत. धुळे मतदारसंघावर बहुतांश वेळा काँग्रेसचं वर्चस्व राहिले. 1957 मध्ये जनसंघाचे उत्तमराव पाटील धुळ्याचे पहिले खासदार बनले, पण त्यानंतर जवळपास 3 दशकं काँग्रेसनं या मतदारसंघावर आपली पकड कायम ठेवली होती. यात चुडामण पाटील 3 वेळा, विजयकुमार पाटील एकदा आणि रेश्मा भोये 3दा धुळ्यातून खासदार झाल्या. मात्र 1996 मध्ये इथं भाजपचा खासदार निवडून आला. त्यानंतरच्या काळात मतदारांनी इथं काँग्रेस आणि भाजपला एकवर एक संधी दिली. 2009 नंतर इथं भाजपनं आपला दबदबा निर्माण केलाय. 2009 ते 2019 अशा सलग 3 टर्म भाजपचा खासदार धुळ्यातून निवडून येतो. त्यातही सलग 2 वेळा भाजपचे सुभाष भामरे हे इथून निवडून आलेत. भाजपनं भामरे यांनाच यंदाही उमेदवारी देत हॅट्रिकची संधी दिली आहे. 2019 मध्ये भाजपच्या सुभाष भामरे यांनी काँग्रेसचे कुणाल पाटील यांचा पराभव केला होता. सुभाष भामरे यांना 6,13,533 मतं पडली होती, तर काँग्रेसचे कुणाल पाटील यांना 3,84,290 मतं पडली होती. भामरे यांनी पाटील यांचा 2,29,243 मतांनी पराभव केला होता. धुळे जिल्ह्यात एकीकडे भाजपनं सुभाष भामरे यांची उमेदवारी जाहीर केली असताना महाविकास आघाडीतून उमेदवार नावावर बराच खल सुरू होता. अखेर माजी राज्यमंत्री असलेल्या डॉक्टर शोभा बच्छाव यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. यामागे जी कारणं सांगितली जात आहेत त्यानुसार शोभा बच्छाव यांच्या रूपानं इथून महिला खासदार निवडून आणण्याचा काँग्रेसचा प्रयत्न आहे.
बच्छाव या नाशिकमधून आहेत, पण आजवर केवळ धुळे जिल्ह्यातून उमेदवार देण्याच्या प्रथेला यावेळी मात्र काँग्रेसनं फाटा दिलेला आहे. कारण धुळे लोकसभा मतदारसंघात धुळे आणि नाशिक जिल्ह्यातील विधानसभेचे मतदारसंघ येतात. धुळे जिल्ह्यासह काँग्रेसला नाशिकमधूनही ताकद मिळण्याची शक्यता पाहता बच्छाव यांना उमेदवारी देण्यात आली आहे. पण काँग्रेसमध्ये असलेल्या इच्छुकांमुळे बच्छाव यांचा खासदारकीचा प्रवास अवघड होण्याची शक्यता आहे. काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष श्यामकांत सनेर आणि डॉक्टर तुषार शेवाळे यांच्या नावाची चर्चा होती. मात्र बच्छाव यांच्या उमेदवारीला विरोध करत श्यामकांत सनेर यांनी आपल्या पदाचा आता राजीनामा दिलाय. पक्षानं बाहेरच्या उमेदवाराला संधी दिल्यानं आपल्यावर अन्याय झालाय, त्यामुळं 2 दिवसात उमेदवार बदलीबाबत निर्णय घ्या, अन्यथा कठोर निर्णय घेणार असल्याचं सनेर यांनी सांगितलंय. काँग्रेसनं उमेदवारी दिलेल्या डॉक्टर शोभा बच्छाव या कोण आहेत आणि बच्छाव यांच्या उमेदवारीला इतका विरोध होण्याची कारणं काय आहेत ते पाहणंही महत्त्वाचं आहे. डॉक्टर शोभा बच्छाव या पती डॉक्टर दिनेश बच्छाव यांच्यासोबत गेल्या 3.5 दशकांपासून वैद्यकीय सेवा करतात. नगरसेवक, महापौर, आमदार ते राज्यमंत्री असा त्यांचा राजकीय प्रवासही सुरू आहे. काँग्रेसच्या निष्ठावंत म्हणूनही त्यांचं नाव आहे. असं असलं तरी डॉक्टर शोभा बच्छाव या धुळ्याच्या नाहीयेत. त्यांचे वडील धुळ्यात सरकारी नोकरी करायचे, त्यामुळे शोभा यांचं प्राथमिक शिक्षण धुळ्यात झालंय. त्या नाशिक जिल्ह्यातल्या देवळा तालुक्यातल्या पिंपळगाव वाखारी इथल्या रहिवासी आहेत. त्यांचं सासर हे मालेगाव मतदारसंघातील सोनज इथलं आहे. डॉक्टर बच्छाव या 2009 मध्ये धुळे जिल्ह्याच्या पालकमंत्रीही होत्या. सध्या त्या धुळे जिल्ह्याच्या काँग्रेसच्या प्रभारी आहेत. राहुल गांधी यांच्या न्याय यात्रेवेळी बच्छाव यांनी पुढाकार घेतला होता आणि या यात्रेला चांगला प्रतिसाद मिळाला होता. पण याच शोभा बच्छाव यांना आता काँग्रेस अंतर्गत विरोध वाढताना दिसतोय. तिकीट वाटपात घोळ झाल्याचा आरोप करत स्थानिक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी राजीनामा सत्र सुरू केलंय. एकीकडे उशिरा जाहीर झालेली उमेदवारी आणि दुसरीकडे पक्षांतर्गत विरोध, या स्थितीत मतदारसंघ पिंजून काढत प्रचार करणं शोभा बच्छाव यांच्यासाठी मोठी कसरत असणार आहे. भाजपच्या सुभाष भामरेंसाठी देखील ही निवडणूक सोपी नाहीये. भामरे यांना तिसऱ्यांदा उमेदवारी देत पक्षानं त्यांना हॅट्रिकची संधी दिली असली तरी गेल्या 10 वर्षातलं त्यांचं काम फारसं समाधानकारक नसल्याचं बोललं जात आहे. 10 वर्ष खासदार असूनही मतदारसंघातील अनेक प्रश्न सुटू शकलेले नाहीयेत. इतकंच काय तर केंद्रात मंत्रिपद मिळूनही एकही मोठा प्रकल्प मतदारसंघात आणता आलेला नाहीये. किरकोळ प्रश्न मार्गी लागले असले तरी ठोस कामं दिसत नसल्यानं भाजपसाठी ही निवडणूक सोपी राहिलेली नाहीये. मालेगाव शहर आणि ग्रामीणमध्ये मुस्लिम बहुल वस्ती आहे. इथून MIMची भूमिका महत्त्वाची आहे. मतविभागणीचा फायदा भामरेंना होऊ शकतो. या भागात डॉक्टर भामरेंची कामगिरी फारशी समाधानकारक नसल्याचं बोललं जात आहे. पण मोदी आणि हिंदुत्वाचा फॅक्टर डॉक्टर भामरेंसाठी किती महत्त्वाचा ठरणार यावर त्यांच्या विजयाचं गणित अवलंबून आहे. इकडे बागलाणमध्ये भाजपचे दिलीप बोरसे आमदार आहेत, मात्र त्यांचे आणि भामरे यांचे संबंध फारसे चांगले नसल्याचं बोललं जात आहे.
बोरसेंची भामरेंना किती साथ मिळणार हेही पाहावं लागणार आहे. कांदा प्रश्नही इथं महत्त्वाचा आहे. शेतकरी वर्ग याबाबतही विचार करू शकतो. महायुतीच्या दृष्टीनेही एक महत्त्वाचा मुद्दा भामरेंसाठी कळीचा ठरू शकतो. शिंदे गटाच्या शिवसेनेचे एकमेव आमदार दादा भुसे यांच्या मदतीबाबत शंका व्यक्त होतीये, कारण दादा भुसे त्यांचा मुलगा आविष्कार भुसेसाठी हा मतदारसंघ मिळवण्यासाठी प्रयत्नशील होते, पण भाजपनं हा मतदारसंघ आपल्याकडे ठेवल्यानं भुसे यांची संधी गेली आहे. धुळे आणि नाशिक या दोन जिल्ह्यांचा समावेश असलेला धुळे मतदारसंघात प्रश्नही तितकेच वेगळे आहेत. मुंबई दिल्ली इंडस्ट्रीयल कॉरिडॉर प्रकल्पाला चालना मिळालेली नाहीये. मनमाड इंदूर रेल्वे मार्गाचा प्रश्नही कायम आहे. गेल्या 10 वर्षात एकही मोठा उद्योग इथं आलेला नाहीये. बेरोजगारीचा प्रश्नही कायम आहे. मालेगावच्या दृष्टीनं नारपार नदीजोड प्रकल्प आणि मालेगाव बाह्य वळण रस्ता हे महत्त्वाचे प्रश्न आहेत. यंत्रमाग उद्योगमंदीच्या सावटाखाली आहे. अनेक कामगारांना याचा फटका बसतोय. कांद्यावरची निर्यात बंदी हाही कळीचा मुद्दा असणार आहे. शेतपिकांना भाव मिळत नसल्यानं शेतकरी वर्ग नाराज आहे. हिंदुत्वाचा मुद्दा या मतदारसंघात किती मोठ्या प्रमाणात केंद्रस्थानी असणार हेही पाहावं लागेल. धुळे लोकसभा मतदारसंघात कापसाचं मोठ्या प्रमाणात उत्पादन घेतलं जातं, त्यामुळं हा मतदारसंघ कॉटन हब करण्याला मोठा वाव आहे. धुळे मतदारसंघात धुळे ग्रामीण आणि शिंदखेडा हा भाग आणि शेजारच्या nandurbar मतदारसंघातला शिरपूर, साक्री जे धुळे जिल्ह्यात येतात हे मतदारसंघ कापसाचं मोठं उत्पादन घेतात. मालेगाव आणि बागलाणमध्येही कापूस हेच मुख्य पीक आहे. या मतदारसंघात शहरी भाग सोडला तर बहुसंख्य मतदार हा ग्रामीण भागातला शेतकरी वर्ग आहे. धुळे ग्रामीण, शिंदखेडा, मालेगाव बाह्य, बागलाण या विधानसभा मतदारसंघातला सरासरी 1.5 ते 2 लाख शेतकरी वर्ग हा कापूस पिकावर अवलंबून आहे. कापसाची आर्थिक उलाढाल मोठी आहे, त्यामुळे इथं टेक्स्टाईल पार्क विकसित होण्याची आशा होती. मात्र आधी काँग्रेस आणि मग भाजप सरकारच्या राजकीय उदासीनतेमुळे हे स्वप्न अजूनही पूर्ण व्हायचं आहे. धुळे लोकसभा मतदारसंघासाठी 20 मे रोजी मतदान होत आहे. भाजपा आणि काँग्रेस दोन्हीसाठी प्रचाराचा जोर वाढवणं गरजेचं आहे. पक्षांतर्गत विरोध डावलून जास्तीत जास्त मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी डॉक्टर शोभा बच्छाव आणि dr subhash bhamre या दोन्ही उमेदवारांना तारेवरची कसरत करावी लागणार आहे. MIMचं आव्हान किती मोठं आहे त्यावरही इथं निवडून येणाऱ्या खासदाराचं भविष्य अवलंबून आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.